शिर्डीत दिवाळीच्या फटाक्यामुळे लागली मोठी आग, कोट्यावधीचे नुकसान. शिर्डीत मंगळवारच्या मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. साईबाबा मंदिराच्या 1 नंबर प्रवेशद्वारासमोर असलेल्या साई सिल्क बिग बाजार या साड्यांच्या दुकानाला भीषण आग लागली. 11 वाजण्याच्या सुमारास लागलेली ही आग काही क्षणांतच भयंकर रूप धारण करून संपूर्ण दुकानाला चाटून गेली. आगीचा विळखा शेजारच्या 2 ते 3 दुकानांपर्यंतही पोहोचला. याच दरम्यान परिसरात फटाके फोडले जात असताना उडालेल्या ठिणगीमुळे या दुकानाला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच शिर्डी नगर परिषद अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालं. त्यांना साईबाबा संस्थान, राहता नगर परिषद आणि कोपरगाव नगर परिषद यांच्या अग्निशामक पथकांनीही मदत केली. 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर आगीवर नियंत्रण मिळवलं गेलं. मात्र साई सिल्क बिग बाजार हे शिर्डीतील प्रसिद्ध साड्यांचं दुकान पूर्णतः जळून खाक झालं असून कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या घटनेमुळे व्यापाऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे.